नमस्कार मित्रांनो, शेवटची घटका रोहिणीचे ते कारस्थान कलाच्या जीवावर बेतणार. आता Star Pravah वाहिनीवर प्रदर्शित होणाऱ्या लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेत नवीन ट्विस्ट येणार असल्याचं समोर आलेल्या प्रोमोमध्ये दिसत आहे. या मालिकेत कला आणि अवधूत चांदेकर ही दोन मुख्य पात्रे पाहायला मिळतात. घराला जोडून ठेवणारी, तितकीच हुशार असलेली तसेच अन्याय सहन न करणारी कला प्रेक्षकांची लाडकी आहे. अवधूत व कला यांच्यामध्ये होणारी छोटी मोठी भांडणे प्रेक्षकांना आवडतात. मात्र अनेकदा रोहिणी तिच्या मुलाला हाताशी धरून कलाविरुद्ध अनेक क कटकारस्थाने करताना दिसत आहे. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेचा एक नवीन प्रोमो प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. या प्रोमोमध्ये पाहायला मिळते की चांदेकराच्या घरात मंगळागौरीचा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमासाठी कलासह घरातील इतर महिला देखील सुंदर पारंपरिक पेहरावात तयार झाल्या आहेत. काही खेळ देखील खेळले जात आहे. प्रोमोमध्ये ऐकायला येते की सासूसून मंगळागौर स्पर्धा शेवटची फेरी जिंकण्यासाठी चांदेकर घरातील लक्ष्मीचं पाऊल पुढे पडत आहे. या फेरीतील शेवटचा टप्पा, त्या दरम्यान एक कला बंद बॉक्सजवळ गेलेली दिसते. त्यामुळे रोहिणी म्हणते की शेवटचा टप्पा नाही, शेवटची घटका आहे. प्रोमोमध्ये पुढे ऐकायला येतं की कला तो बंद बॉक्स जवळ जाऊन उघडते. त्यामध्ये एक साप असतो. कलाला काही कळवण्या अगोदरच तो साप डंख मारतो. काही कला खाली पडते. अवधूतची आई तिच्याजवळ जाते. कलाच्या तोंडातून फेस येतो. सगळेजण कलाच्या सभोवती गोळा होतात. अवधूतला कलाच्या हातावर सापाने दंश केल्याचे दिसते. तो बॉक्स उघडून पाहतो, त्याला साप दिसतो. डॉक्टर येतात, कलाला तपासतात. अवधूतची आई डॉक्टरांना विचारते की काय झालं, माझी सून बरी आहे ना? त्यानंतर डॉक्टर मान खाली घालतात. सगळ्यांना धक्का बसतो. हा प्रोमो शेअर करताना Star Pravah वाहिनीने रोहिणीचा हा डाव कलाच्या जीवावर बेतणार का अशी कॅप्शन दिला आहे. आता कलाचा जीव वाचणार का, मालिकेत पुढे काय होणार आहे हे पाहण्याचं महत्त्वाचं ठरणार आहे.